ते करून दाखवणं किंवा हा निर्णय सिद्धीस नेणं ती खरी थँक्सगिविंग किंवा ते खरं आभार असेल असं मी मानतो. तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व समाज घटकांना, घरातील छोटे मोठे, ज्येष्ठ श्रेष्ठ जे कोणी असतील सर्वांना आव्हान करतो की पक्ष विरहित एक मानवजातीच्या कल्याणाच्या आशयाने तुम्ही भलेही समजा कोत्या मनाने तुम्ही सरकारचं अभिनंदन जरी करू शकले नाही, पण निश्चितच या निर्णयाचं स्वागत करा आणि मुलींच्या शिक्षणाला अग्रक्रम ठेवा, म्हणजे प्राधान्य द्या. कारण का हीच लेक जी आहे ही सावित्री आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई आहे, लक्षात आलं का? परत तुमची राणी चन्नम्मा आहे, हीच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आहे, हे विसरू नका. किंवा तुम्ही जिच्या पोटी जन्म घेतला ती तुमची आई म्हणजे ती सुद्धा तुमच्या आजोबाची लेकच होती. जर का तीच नसती तर तुम्ही ह्या सृष्टीमध्ये कुठून आला असता ह्याचा एक वेळ विचार करा. आणि भलेही तुम्ही विरोधक असाल, जे कोणी नाही का नकारात्मक कमेंट करणारे, तर निश्चितच तुम्ही सार्थ करून दाखवा की बाबा आम्ही चुकून त्या दिवशी आमच्याकडून बोट दबलं गेलं किंवा जे काय झालं, पण याचं प्रायश्चित्त म्हणून तुम्ही म्हणाल की आता आमच्या घरात लेकच नाही आहे कोणी, तर असं समजू नका. पुढच्या पिढ्यांमध्ये येईल त्यावेळेस म्हणा किंवा आत्ता तुमच्या शेजारी, आजूबाजूला, गल्लीत, गावात सरकारने मोफत शिक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. तर इतर आणखीन ज्या काही तुम्ही प्रोत्साहनात्मक गोष्टी करू शकता, अगदी काही लोकांचं समजा काय अडचणी असू शकतात आणखीन की बाबा नाही एखादा दजत काय करायचं आहे पोरींना शिकवून, असं ज्यांचं मत असेल तर कमीत कमी त्यांचं प्रबोधन तरी कराल. आणि हा जो आज तुम्ही नकारात्मक जो कौल दिलेला आहे, तुम्ही म्हणताल नाही राव आम्ही विचारलं आहे, तुम्ही विचारलं आता तरी पालक मुलींना पाठबळ देणार का? तर आम्हाला वाटलं की नाही देणार, म्हणून आम्ही सामाजिक पार्श्वभूमीवरती तसं नो केलेलं आहे. तर ठीक आहे. तर आता त्याचा अशा मताचं सुद्धा प्रायश्चित्त म्हणून किंवा अशा नकारात्मक प्रवृत्तीचं प्रायश्चित्त म्हणून तुम्ही निश्चितच मुलींच्या शिक्षणामध्ये प्रबोधन करून दाखवा आणि त्याबद्दल तुम्ही जे काही दृकश्राव्य माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती पोचवाल, फोटो असेल किंवा व्हिडिओ असेल की बाबा त्या दिवशी समजा आम्ही तुमच्या विनम्र विनंतीला आवाहन करून आम्ही हा उपक्रम हाती घेतला आणि आमच्या घरात जरी मुलगी नसली तरी इतर लोकांपर्यंत ही जी आता सरकारची योजना आहे हिचा प्रचार प्रसार आणि लोकांचं आम्ही प्रबोधन केलं आणि गावगाड्यामध्ये किंवा एकंदरीतच समाजामध्ये जो खांद्याला खांदा लावून चालणारा घटक आहे तिला कुठल्याही वेगळ्या राखीव आरक्षणाची किंवा आरक्षणाची वाट न पाहता आम्ही त्या लोकांना स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून देत आहे आणि त्याचे हे दृकश्राव्य माध्यमातले पुरावे ते निश्चितच आपल्या WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती पाठवा. आम्ही माध्यम समूह म्हणून आपण केलेल्या या कार्याचा गौरव निश्चितच करू आणि आम्ही त्याला अगदी चॅनलच्या ह्याला हेडरला, कम्युनिटी बॉक्समध्ये जेवढे आशय आहेत तेवढ्या ठिकाणी प्रसिद्धी देण्याचा निश्चितच आमचा जो आशय आहे त्याच्यामध्ये आम्ही त्याला प्रसिद्धी देऊ, जास्तीत जास्त प्रसिद्धी. लक्षात येत आहे का?